नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण धाब्यासारखा अख्खा मसूर कुकरमध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण तेल गरम करायला ठेवूया. थोडंसं तेल जास्तच लागतं. अर्धा वाटी मसूर आपण 1 तास अगोदर भिजत घातले होते. तेल छान गरम झाले की आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यात एक म्हणजे अर्धी वाटी मसूर आहे ना, तर त्याच्यासमोर आपण 1 ते 1.5 वाटी बारीक कट केलेला कांदा आहे. मसूरमध्ये काय असतं, जास्त कांदा वापरायचा, तर त्याच्यामुळे मसूरची खूपच छान अशी चव येते. आणि मसूरमध्ये काय जास्त मसाले ते काय पडत नाहीत. आपला साधा सिंपल मसूरची भाजी होते, पण कांदा जास्त टाकल्यामुळे ती अजून टेस्टी बनते. तर कांदा छान असा ब्राऊन कलर होईस्तोपर्यंत भाजायचा आपल्याला. बघू शकता कलर कसा चेंज झाला आहे. त्यातच आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे तीसुद्धा टाकून घेतली. ती पण चांगली भाजून घ्यायची. तर कांदाच फक्त उशीर लागतो भाजायला, नाहीतर भाजी तर काय 5 ते 10 मिनिटामध्ये आपली रेडी होते. फक्त एक शिटी करायची बस. आता छान कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट आहे, ते आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. परत हळद टाकली अर्धा चमचा, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला सर्व टाकून घ्यायचं आणि छान असं भाजून घ्यायचं तेलात. तर छान मसाले तेलात भाजून रेडी झालेले आहेत. आता आपण मसूर भिजत घातला होता, तो छान फुलला आहे, तो टाकून घेऊ. आता तो 2 मिनटं असंच परतून घेणार आहे आपण. आणि छान बघा फुगलेला आहे मसूर पण छान फुगला गेला आहे. आता 2 मिनटं आपण असंच परतून घेऊ त्याला. तर बघितलं, जास्त काही मसाले नाही त्याच्यात, साधं सिंपल एकदम, पण एवढा छान लागतो ना. आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ. तर 1 वाटी मसूर आहे, भिजून 1 वाटी झालेला, तर त्याच्यासमोर आपण 2 वाट्या किंवा 2.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. त्याला आपण भातासोबत खाऊ शकता, बटर रोटी, नान, चपाती, भाकरी, खूप छान लागतो. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून फक्त एक शिटी करायची. एक शिटी झाली की कुकर बंद करायचा.
आता एक शिटी झाली, थंड झाला आहे. बघू शकता किती छान असा आपला अख्खा मसूर धाब्यासारखा रेडी झालेला आहे. खूप छान लागतो, एकदा नक्की नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.